आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापालजीराव फुले सावित्रीबाई फुले अण्णासाहेब साठे ह्या सर्वांना नमन करतो मी आभार मानतो नागराज मंजुळे आणि त्यांच्या कुटुंबियांचं त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्याचं मान्य केलं आणि ते इथं महात्मा फुले सारीबाईंच्या वाड्यावर हा स्वीकार पुरस्कार स्वीकारण्यासाठी आहे या निमित्तानेच त्या माणसावर असलेले नागराजी मंजुळे आणि कुटुंबीय पाली चाकणकर योगेश शेळकर षटवीर अंसारी आमदार पंकज भुजबळ बापू भुजबळ माझे खासदार समीर भुजबळ माझे आमदार दिलीप कांबळे सुभाष राऊत वैशाली बनकर मनीषा लनकट ॲडव्होकेट मंगेश ससाने ॲडव्होकेट मनाल पाटील सदानंद मंडळी मंजेशाई खाडगे अनेकांची नावं घेता येतील वेळे अभावी आणि त्याप्रमाणे या परिसरामध्ये सत्याग्रहासाठी बसलेले आदरणीय बाबा करतो खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आपण दरवर्षी इथे येतो या वृष्टीला उशीर जावा याचं कारण नाशिकला आपण जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे अर्धपुतळे देशात आणि कदाचित अशा मोठे आहेत अर्धपुतळे तिथे आता सकाळी कार्यक्रम करून मग तिथे आपण आलो त्यामुळे खुशी स्थान पॉवर स्टेशन तसं आपण एक पॉवर लागतोय गाडी चालवायची तर पेट्रोल लागत पॉवर आहे साधा मोबाईल सुद्धा जर चार्ज करा ते पॉवर आहे आपली वैचारिक पावर वाढवायची असेल आणि ती त्यासाठी आपण त्या पॉवर स्टेशनला भेट देत असतो हे आपलं पॉवर स्टेशन महात्मा ज्योतिराव फुले यांचा जो इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला परत परत तो सांगण्याची आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही या वर्षी आपण नागराज आहे त्यांनी जो चित्रपट क्षेत्रामध्ये कला दिग्दर्शन काव्य या सर्वच क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला म्हणजे चित्रपट काढणारा खूप आहे तो कवी पण खूप आहे दिग्दर्शक खूप आहे पण हेच का याच कारण यांनी एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण विसरत नाही दुसऱ्या समाजामध्ये किंवा समाजामध्ये एखाद्याने लग्न केलं जाते विवाह केला तर त्याचे काय परिणती होते आजही त्या सैराट मध्ये त्यांनी दाखवले हे सामाजिक प्रश्न जे आहे हे लोकांसमोर मांडणे त्यांचे डोळे उघडणं हे फार महत्वाचं काम दिग्दर्शक त्यांच्यामध्ये आहेच अगदी शेवटचा जो, जो सीन आहे रक्त असं सांगतोय तो लहान त्यांचा मुलगा तिथे जवळ दिसतो आहे हे सगळं पाहिल्यानंतर काही मग त्यातूनच आपण काहीतरी विचार करणार आहोत की नाही यासाठी आपण प्रवृत्त होतो कवी सुद्धा उन्हाच्या कथा त्यांचा जो काव्य संग्रह आहे त्यातली हीच एक कविता आहे या सनातन बाहेर खाली उन्हाला घाबरून तू का होत्या आहेस

या संस्कृती नैतिक होण्याच्या हट्ट ते एका खूप वाटत हे करावं ते करावं परंतु काहीतरी आता आपण जरा शांत राहायला पाहिजे अनेक पाहिजे आपण कुठेतरी आहोत पण दगूक राहिलं पाहिजे आणि हा नैतिक हट्ट जो आहे त्याच्यामुळे स्त्री असेल पुरुष असेल हा सगळ्या प्रवास तुम्ही थांबवतेस प्रश्न ते विचारतात का तू उन्हाच्या तटाविरुद्ध गुलमोहर असा देशानं बोलत नाही उन्हामध्ये मध्ये सुद्धा तो गुलमोहर जो आहे तुला काय झालं तू पण ह्या गुण आहे या ताप आहे आजूबाजूला तुला त्रास देणाऱ्या लोकांचा त्याच्यावर तो उभे ना फुलतो आहे तू फुले हे मग कुठे एक सामाजिक त्यातून सुद्धा फार मोठा असा संदेश ते देतात म्हणून आपण त्याचा सत्कार करण्याचा आपण निर्णय घेतला सँड्रिंग सैरा अनेक सिनेमा त्यांनी दिले नाळ घर मंदूक तंदूर बिर्याणी मनोरंजन सुद्धा त्यांनी आता अशा रीतीने जे आपण चालू आहे काही दिवस अडचणीचे आपल्याला पाहावे लागले आपण ते बघितले वर्ष दीड वर्ष जे आहे आपण तो त्या लढ्यामध्ये तोंड देत असताना हे मागच्या सोळा नोव्हेंबरला मागच्या वर्षी ज्या वेळा मला पटलं नाही की आपल्या बीडच्या बीड शहरामध्ये लोकांची घरं जाळली जातात मग तिथेही समाजाचे असतील माळी समाजाचे असतील मराठा समाजाची असते त्यावेळी आपण पेशानं उठलो आणि मग असं ठरवलं की आहे त्या व्यवस्थेची मग ती था था पोलीस असेल सरकार असेल त्याच्या विरुद्ध मला बोललो पाहिजे आणि तुम्हाला माहिती आहे मी सोळा नोव्हेंबरला माझ्या मंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि सतरा नोव्हेंबरला अंबडची जाहीर सभा आपण घेतली आणि त्या दिवशी आपण शत्रू ठोकला या सगळ्यांच्या बरोबर परंतु सारखे फोन येत होते आमच्या सगळ्या नेत्यांचे मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचे कृपया तुम्ही तुमच्या राजीनाम्याचा करा आणि तो आपण पुढच्या अडीच महिने नाही केला जेव्हा असं सांगितलं ही हिंमत तुम्हाला आम्हाला दाखवा मिळालं आम्हाला हे मिळालं थांबला आम्हाला हे मिळालं नाही म्हणून थांबतो का आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतो की नाही ही जे मंडळी आपण प्रतिमा लावला आपण कुठे असतो छत्रपती नसते आपण कुठे असतो प्रलेशराव आंबेडकर शाहू महाराज कुठे काय काय परिस्थिती असते अलीकडे पर्यंत ते सगळं चाललं नाही पण याच्यामध्ये जे आहे आपल्या थांबता येणार नाही ते आपल्या संकट आले तरी वामनदा

थांबतात का था मंडळी सुद्धा ना आम्ही ताजभर भाषण केलं आणि त्याने चार ओळी लिहिल्या तर तो जो आम्हाला जे सांगायचं ते चार ओळी समोर मोकळ हे म्हणून जे आहे काव्याच महत्व आहे ते याच्यासाठीच आहे आणि हे जी मंडळी जी आता लहान समाज म्हणजे मला सांगितलं दगडपण उडायला समाजातले मंडळी अजूनही फार हात आहे बाबा ते फार हात आहे ते पण नागराची जे आहे हे शिक्षण तर त्याने घेतलं पदवीपर्यंत त्याच्यानंतर पुणे विद्यापीठात आले केलं आणि मास कम्युनिकेशन मास कम्युनिकेशनचा कोर्स पूर्ण केला आणि त्याच्यानंतर जे आहे त्यांनी हे कामाला सुरुवात केली त्यांना राष्ट्रीय पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत ते म्हणजे मला तो शब्द म्हणतो पॅन्ट्री म्हणजे काय पॅन्ट्री म्हणजे हा शब्द म्हणजे जे कैकाडे भाषेचं पुस्तक तो पॅन्ट्री सिनेमा पाहतो पाहिला आणि दुसऱ्या सैनात तर तुम्ही तुम वा तो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार सुद्धा प्राप्त झाला मला अतिशय आनंद होतो की असा एक अतिशय चांगला चांगली व्यक्ती समाजामध्ये हे दुर्मळ आहे जे आज हे सगळं अशा रीतीने आजकाल सिनेमा पण काढतात परंतु बस धांगड फक्त पैसे पाहिजे ते हिट ठरले पाहिजे हा केवळ उद्देश नाही तो उद्देश साधायला हरकत करता करता एक संदेश दिला पाहिजे हे मंजुळ साहेबांनी केलं साहेब मला आनंद आहे की तुमच्यासारखे लोक आज या लढाईमध्ये आहेत आमचा एक योद्धा वर्षापूर्वी आमच्यातून गेले त्यांनी जे आहे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले त्यांचा पूर्ण इतिहास शोधून काढला त्यांची मूळ चित्र जे आहेत ती सुद्धा त्यांनी शोधली आता पूर्वी काय आपल्या एक महिला फुले दाखवली अनुभव कुंकू केलं तर सावित्रीबाई सावित्रीबाई फुल्यांचा तो अस्सल चित्र आहे हे सुद्धा त्यांनी शोधलं सरकारकडून आपण ते छापून घेतलं आणि नंतर अनेक गोष्टी ज्या हो आहेत त्यांनी वादविवाद केले पहिली शाळा सावित्रीबाई शाळा मुलींची शाळा सावित्रीबाई फुलांची कोणाचीच नाही हे त्यांनी सिद्ध केलं अनेक लोकांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की ज्यामुळे महात्मा फुलांपेक्षा ते श्रेष्ठ होत असं दाखवायचा प्रयत्न करतात त्यावेळेस ते सांगतात तर महात्मा ज्योतियाने हे सगळं काम केलं त्यावेळेला तुम्ही चौदा वर्षाचे तेरा वर्षाचे होता तुम्ही कसं काय तुम्ही अगोदर हो हे काम केलं म्हणून सांगतात मी नाव घेत नाही ते सुद्धा माणसं आहे परंतु याशी चलाव होते चलाव त्याच्याबरोबर नेम कायदा ते सगळं इतिहास पुढे जातो पुराव्या पुढे जातो त्यांनी हे काम केलं आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं महात्मा फुले यांच्या शैक्षणिक चळवळीमध्ये जसा कर्मशांचा विरोध होता आपल्या आपल्याला सुद्धा विरोध करत होतो तुम्हाला सत्यशोधक समाज सत्यशोधक पिक्चर आला होता तर तो दोतर्या पाहिला असं करायचं वाचायला आपल्याला वेळ नाही तुझर बघा आणि त्याच्यात आपण पाहिलं की आपले लोक सुद्धा आता कर्म ब्राह्मण होत पण आपले लोक सुद्धा विरोध करत होते आणि त्या वेळेला आहेत त्यांना विरोध करत होते त्या रोजी साळवे असतात एका लहान सर्वांचा माणूस आपल्या तालुक्यातल्या लोकांना हो गोड येतो मात्र हात लावायला परंतु ज्या भिडेवाडाचं नाव आपण घेतो तिथे मुलींची शाळा शाळा सुरू करायला जागा भिड्यांनी दिली त्यांना शक्तीपुळूनकर सदाशिवराव गोंड मोठे वाळवेकर गवाळकर हे त्यांचे जे आहे सहकार्य होते परंतु त्यांच्या उद्योगातील भागीदार सुद्धा होते आणि त्याबरोबर सावित्रीबाई पण शिकवायला लागले धनुष्यजी भान धोराजी या सगळ्या शिक्षकांनी सहकार्य केलेला आहे आणि मी मग सांगितलं की लघुजी असळवे आणि राणाबा महान हे स्वतः त्यांच्या पाठीशी रोग्या <laughs> हे सगळं जे आहे सांगण्याचा उद्देश असा की सगळ्यांनी जेवढे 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 मागास समाजातील लोक असतील ते अशिक्षित होते पण माझ्या मते ते सुसंस्कृत होते सगळे शिक्षित सुसंस्कृत असतात असं नाही अशिक्षित माणसं सुद्धा सुसंस्कृत असतात सुसंस्कृत म्हटले माझे माणसं नाही करा शिकवा आम्ही तुमच्या पाठीमध्ये उभे राहतो अनेक लोक जे आता म्हणतात की हे भिडी किती भांडण किती भांडण छोटी कोर्टात आपल्याला जावं कोर्टात सुद्धा सोळा सतरा वर्ष लागलं प्रयत्न केला ला से त्याच्यामध्ये सेटलमेंट करणं नाही झालं तुमचं छोटी आहे हायकोर्टाने सरकारच्या आमच्या वाजून निर्णय दिले सुप्रीम कोर्टात गेले विरुद्ध असलेले लोक सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं नाही आता ते शाळेच काम सुरू झालं बांधकाम मोदी साहेब आलो त्यांनी सुद्धा ऑनलाईन त्याचं जे आहे भूमिपूजन केलं काम सुरू झालं लवकरच त्यांची जी काही इच्छा सावित्रीबाई फुळे यांची पहिली मुली शिक्षा सुरू करणं हे काम लवकरच करून एवढंच नाही संत शिरोमणी सावतामाई महाराज मी देवेंद्र फडणवीस दिला मान्यता दिली आणि नवीन आराखडा निर्माण करून एकशे चाळीस कोटी रुपयाचा आराखडा आपण तयार केला आणि तिथे त्याचा विस्तार करतो ही जी व्यवस्था आहे जे आहे पुनर्वसन करून ही जागा मोठी करणं आणि महानगरपालिकेची जी आहे सावित्रीबाई फुले एक सभागृह आणि त्यांची त्यांनी त्यांनी निर्माण केलेली आहे तीनशे मीटर आहे ती एकत्रित करून इथे मोठ्या मोठी चांगली काय करता येईल याच्यासाठी दोनशे कोटी रुपये आपण मंजूर आहेत पण ओबीसी मध्ये असलेली जे तुम्हाला आपण सांगायचं आहे की या ओबीसीच्या म्हणजे आपण दलित समाजासाठी करतो आहोत मराठा समाजासाठी करतो आदिवासी समाजासाठी करतो ओबीसी साठी सुद्धा एमपीएससी यूपीएससी च्या सी युपीएससी आणि मुलांना साहित्यासाठी दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाची आपण तरतूद केली ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पुणे शहरामध्ये पुणे विद्यापीठाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव देणं सोपी गोष्ट नव्हती ती सुद्धा आपण पूर्ण केली आणि तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा अंध पुतळा होता पुतळा दिला महात्मा ज्योतिराव फुलांचा सावित्रीबाई फुलांचा सावित्रीबाई फुलांचं जे जन्मस्थान आहे तिथे आपण पूर्वी काम केलं आता आणखीन काम करतो दोनशे मुलींसाठी आपण एनडीएची राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद केली आहे एकर मध्ये सुद्धा केंद्र सरकारनं संविधानाचा दर्जा दिला मंत्रालय स्थापन केलं ओबीसीच्या घरासाठी बारा हजार कोटी रुपये <coughs> आपण त्याची खंडणी केले मोदी साहेबांनी पाच हजार घरे आपण पाहिला त्या विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी ज्या आपण त्या मोठ मोठ्या शहरामध्ये तसं तरी आदिवासी मराठा समाजासाठी तसं आपली सुद्धा वस्तीग्रह ओबीसीसाठी व्हावी म्हणून काम सुरू झाले जर वस्तीग्रह नाही मिळालं तर वर्षाला साठ हजार रुपये त्या विद्यार्थ्याला त्या विद्यार्थिनीला आपण देणार आहोत हे सगळी चांगली कामं जे आहेत हे आपण करतो आहोत आता हे सगळं करत असताना जे आहे हा मध्ये जो आहे तो मला कल्पना आहे आपण पण हे भांडण आपलं संपलं नाही आम्ही मराठा समाजाचे वृद्ध नाही मराठा समाजाला आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या आणि आपण ते दिलं तीन वेळा पहिल्यांदा काँग्रेस आणि आमच्या राज्य सरकार होतं त्यावेळा एकदा कायदा केला एकदा फडणवीसांचं सरकार होत चौदा ते एकोणीस आपण पुन्हा त्याला सपोर्ट केला आता सुद्धा त्यांना सपोर्ट केला दहा टक्के त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस म जे गरीब आहेत त्यांच्यासाठी आणि सरकारने सांगितलं की या दहा टक्क्यांमध्ये साडेआठ टक्के केवळ मराठा समाजाचे लोक आहेत कारण तुम्हाला जर ओबीसी आरक्षण असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही दलितांचं आरक्षण असेल तर ते जाऊ शकत नाही म्हणून तिथे आरक्षण पण मला कळलं नाही सातत्यानं घर काय वाटेल तो त्रास माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आले शेवटच्या दिवशी सकाळी दहा वाजता एका करण्याचा ते रात्री दोन वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत अर्थात तिथे असलेले बाकी सगळे जे आहे ओबीसी साडी माळी आदिवासी सगळे दलित समाज मुसलमान समाज गुजराती मारवाडी पाटण सगळ्यांनी जे एक जुटीनं छगन भुजबळ मतदान केलं अशा निवडणुकांमध्ये सुद्धा त्या अशा रीतीच्या ज्या आहेत एकमेकांच्या विरुद्ध जाती प्रपंच करण्याची गरज का चांगले काम केले असते चांगले मुद्दे मांडले असते विकास केला असेल तो सगळ्यांनी काय करावं एवढ्या वर्षानंतर सुद्धा हेच वाटायला येणार आहे काय महाराष्ट्राच्या

साथ दिली पाहिजे महाराष्ट्रातील महाराष्ट्र संरक्षण करण्यासाठी उभं राहिलं पाहिजे मागे कामान नाही मराठा समाजाचा सुद्धा हक्क असतील ते त्यांना आपण देतो त्याच्यासाठी सुद्धा आपण उभं राहिलं पाहिजे तर घाबरू त्या तुम्ही बसला

આપણા પુનઃ સી લડાઈ સંપી ના દલિતવાદિવાસી મોહમ્મદ મા બ્રાહ્મણ અવેટાશે બંધુકર મહાત્મા ફૂલાસદારો સાં તો सावित्रीबाई फुले आपण वारा सांगतो तर हे सगळं करावं लागेल सगळ्यांना बरोबर घ्यावं लागेल कुठेही कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल मुश्किल मे मुलो के दौ मे हर काही पाहण्याचे चतर्ट मला असं आहे मला तसं आहे मला शेजारी अमुक आहे मला हे धमकी देतो मला तर धमकी देतो आणि मला असं एस एम एस पाठवतो तसं आहे आणि काय तर आणि घरात बसता मरण आता ते माझ्या घराविरुद्ध ऐकली नव्हती कविता तरी आम्ही घाबरून बसतो मुश्किलों के दर हर कोई बहाने के चर ओढ लेता हा तर जो हारी हुई बाजी पलट देता हा वही असली शेर के तुम्हाला हा सुद्धा एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे अन्यायाच्या विरुद्ध पुढे राहा त्या महापुरुषा लढा नागराज स्वतः काही आपल्या मध्ये लढत आपण त्यांना साथ दिलं पाहिजे आपण स्वतः उभं राहिलं पाहिजे असं नाही घरात तो काय करतो काम करत आहे तुमची आरक्षणाची लढाई लढणार लढतात

आणि धर्मा धर्मा करण्या काय तुकाराम विष्णू मय जग वैष्णवाचा धर्म भेदा भेद अमंगळ हे भेदा भेद हे अमंगळ आहे हे तुकाराम आहे आम्ही सगळ्या संतांचे पूजन करतो सगळं वचन करतो सप्ताह करतो काम करतो पण आमच्या वागणुकीमध्ये मात्र ते काही उतरत नाही ते वागणुकीत उतरलं पाहिजे तरच आपण सगळ्या संतांचं नाव घेण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे तरच तुम्हाला महाकाव्यत्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांचं नाव घेण्याचा अधिकार आहे इथून थांबतो मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय ज्योती जय जय भीम